आणि RJD पंच्याऐंशी जागांवरती आघाडी घेत असल्याचं चित्र आहे. त्यामुळे tejaswi yadav यांचा करिश्मा आपल्याला पाहायला मिळतोय. पण जर आपण एकत्रितरित्या विचार केला तर NDA एक्क्याण्णव जागांवर आणि महागठबंधन सुद्धा एक्क्याण्णव जागांवरती अशी समसमान परिस्थिती सध्या आलेली आहे. त्यामुळे बिहारचं आत्ताचं चित्र हे खूपच रंजक वळणावरती आलेलं आहे. इथून पुढे कोण मुसंडी मारतंय, इथून पुढे कोण आघाडी घेतंय हे पाहणं खूप महत्त्वाचं असणार आहे. बिहारमध्ये आजवरचं सर्वाधिक मतदान नोंदवलं गेलं आणि असं सर्वसाधारणपणे ढोबळमानानं राजकीय विश्लेषक अंदाज व्यक्त करतात की जेव्हा मतदानाचा आकडा वाढतो, मतदानाची टक्केवारी वाढते, तेव्हा ते सत्ताधाऱ्यांसाठी, त्यावेळच्या सत्ताधाऱ्यांसाठी फार बरं नसतं.
हो.
अँटी इन्कम्बन्सीचा फटका हा बसू शकतो किंवा बसतो असं तज्ज्ञांचं मत असतं. जेव्हा मतदान वाढतं तेव्हा तेव्हा भाजप भाजप JDU यांच्या NDA ला याचा फटका बसणार आहे का, याची सुद्धा चर्चा गेल्या काही दिवसांपासून सातत्यानं आहे, जेव्हापासून मतदान पूर्ण झालेलं आहे. बिहारची निवडणूक फक्त बिहारपुरती मर्यादित राहत नाही, कारण एस आय आर नंतरची ही पहिली निवडणूक आहे. त्याचबरोबर उत्तरेकडचं हे असं एक राज्य आहे जे भाजपला स्वबळावरती हवंय, कारण उत्तरेकडचे जर का बाकीच्या राज्यांचा आपण विचार केला तर भाजपची सिंगल हँडेडली ताकद इथे आपल्याला पाहायला मिळते. पण बिहारमध्ये मात्र भक्कमपणे पाय रोवणं भाजपला अजून तरी शक्य झालेलं नाही. त्यामुळे केंद्रीय पातळीवरची गणितं सुद्धा या बिहारमध्ये भाजपची अडकलेली आहेत. एकूण बारा खासदार आहेत nitish kumar यांच्या पक्षाचे, त्यामुळे JDU ला आपल्या सोबत घेणं, JDU ला जपणं हे भाजपसाठी अनेक अर्थांनी महत्त्वाचं सुद्धा मानलं जात आहे. NDA नं कलांच्या बाबतीत शंभरी गाठलेली आहे, पण RJD चा आकडा सुद्धा इंटरेस्टिंग वळणावरती आहे. RJD सध्या सत्याहत्तर जागांवरती आघाडीवर आहे. त्यामुळे जर का आपण स्वतंत्रपणे प्रत्येक पक्षाचा विचार केला तर सध्या पक्ष म्हणून सगळ्यात मोठा आकडा कलांच्या बाबतीत कुणाकडे आहे तर तो tejaswi yadav यांच्या RJD कडे आहे. त्या खालोखाल भाजप आहे आणि त्या खालोखाल nitish kumar यांचा JDU आपल्याला पाहायला मिळतोय. पण सर्वाधिक जागा कलांच्या बाबतीत जर कुणाच्या खात्यामध्ये आहेत तर त्या tejaswi yadav यांच्या JDU त्यांच्या RJD पक्षाकडे आहेत.